नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर तुम्हाला आज मी ढोकीचं रेल्वे स्टेशन कशा स्वरूपाचं आहे हे आपल्याला आता दाखवत आहे. हे बघा, अशी मालगाडी इथे या ठिकाणी ढोकीच्या रेल्वे स्टेशनवर थांबलेली आहे. हे बघा, लांबची लांब अशी मालगाडी या ठिकाणी थांबलेली आहे. तर आता पॅसेंजर गाडी थोड्याच वेळात येणार आहे, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. रेल्वे पटरी रेल्वे स्टेशनची बघा कशी लांबची लांब आहे. हे बघा, आता मालगाडी आलेली आहे, आपण पाहू शकताय. स्लो मोशनमध्ये आहे गाडी, हाय स्पीड नाही. पॅसेंजर गाडी आलेली आहे. ही बघा पॅसेंजर गाडी स्पीडमध्ये आलेली आहे. अशा प्रकारे ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आपण आणि ट्रेन ही स्पीडमध्ये आता निघत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.